राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के Diwali मैं मनाऊंगी.
आपल्या प्रत्येक गरजांसाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. Vaishnav dozer service, Vaishnav earth movers व वैष्णव शेती साहित्य.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
आमच्याकडे जमीन, प्लॉटिंग, लेव्हलिंगची सर्व कामे अत्यंत चांगल्या पद्धतीने करून मिळेल व पाण्याचे टँकर, गड्डे करणारे ट्रॅक्टर मिळेल.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
इलेक्ट्रॉनिक हार्डवेअर दुकानातले सर्व साहित्य अगदी योग्य दरात उपलब्ध. तसेच आपल्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी आमच्याकडे प्लॉटिंग खरेदी विक्री उपलब्ध.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम.
शेतकऱ्यांच्या सर्वांगीण समृद्धीसाठी विविध शेती साहित्य, तेही अगदी योग्य दरात. तर मग वाट कसली बघताय? विश्वास, गुणवत्ता आणि प्रत्येक ग्राहकांची पहिली पसंत असलेल्या वैष्णव डोझर सर्व्हिस, शेती साहित्य, अर्थ मुव्हर्स आजच संपर्क करा. आमचा पत्ता भिलदरी श आपल्या प्रत्येक गरजांसाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. Vaishnav dozer service, Vaishnav earth movers व वैष्णव शेती साहित्य. आमच्याकडे जमीन, प्लॉटिंग, लेव्हलिंगची सर्व कामे अत्यंत चांगल्या पद्धतीने करून मिळेल व पाण्याचे टँकर, गड्डे करणारे ट्रॅक्टर मिळेल. इलेक्ट्रॉनिक हार्डवेअर दुकानातले सर्व साहित्य अगदी योग्य दरात उपलब्ध. तसेच आपल्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी आमच्याकडे प्लॉटिंग खरेदी विक्री उपलब्ध. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण समृद्धीसाठी विविध शेती साहित्य, तेही अगदी योग्य दरात. तर मग वाट कसली बघताय? विश्वास, गुणवत्ता आणि प्रत्येक ग्राहकांची पहिली पसंत असलेल्या वैष्णव डोझर सर्व्हिस, शेती साहित्य, अर्थ मुव्हर्स आजच संपर्क करा. आमचा पत्ता भिलदरी, शफियाबाद. वैष्णव सरपंच. आपल्या प्रत्येक गरजांसाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. Vaishnav dozer service, Vaishnav earth movers व वैष्णव शेती साहित्य. आमच्याकडे जमीन, प्लॉटिंग, लेव्हलिंगची सर्व कामे अत्यंत चांगल्या पद्धतीने करून मिळेल व पाण्याचे टँकर, गड्डे करणारे ट्रॅक्टर मिळेल. इलेक्ट्रॉनिक हार्डवेअर दुकानातले सर्व साहित्य अगदी योग्य दरात उपलब्ध. तसेच आपल्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी आमच्याकडे प्लॉटिंग खरेदी विक्री उपलब्ध. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण समृद्धीसाठी विविध शेती साहित्य, तेही अगदी योग्य दरात. तर मग वाट कसली बघताय? विश्वास, गुणवत्ता आणि प्रत्येक ग्राहकांची पहिली पसंत असलेल्या वैष्णव डोझर सर्व्हिस, शेती साहित्य, अर्थ मुव्हर्स आजच संपर्क करा. आमचा पत्ता भिलदरी, शफियाबाद.